घुग्घुस येथून जवळच असलेल्या ताडाळी येथील सेंट्रल एम I D सीतील सिद्धबली इस्पात कारखान्यात अपघात झाला. या अपघातात ठेकेदारी कामगारांचा मृत्यू झाला. ही घटना तेवीस जून रोजी रविवारी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान घडली. शामराव ठेंगणे असे मृत कामगाराचे नाव आहे. सुरक्षा साधनांचा अभाव असल्यानेच अपघात झाल्याचा आरोप कामगार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह कामगारांनी केला आहे. सिद्धबली इस्पात कारखान्यात ठेकेदारी कामगार म्हणून शामराव ठेंगणे काम करीत होते. किलंच्यावर काम करीत असताना खाली कोसळले. यामध्ये डोक्याला गंभीर दुखापत झाली. पडोली येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. यावेळी संतप्त झालेल्या कामगारांनी मृतकाच्या कुटुंबियांनी आणि राजकीय पक्षाच्या नेत्यांनी गेटसमोर सुरक्षा साधन देत नसल्याचा आरोप करीत आंदोलन केले व आर्थिक मोबदला आणि नोकरी देण्याची मागणी रेटून धरली. त्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सोमवारी सकाळी कंपनी व्यवस्थापनासोबत मृतकाच्या कुटुंबाची आणि कामगारांशी बैठक पार पडली. बैठकीत मृतकाच्या कुटुंबियांना आर्थिक मोबदला आणि नोकरी देण्याचे मान्य करण्यात आले.
श्यामसुंदर नथुजी ठेंगणे हे माझे पती आहे. घरून साडेआठ वाजता हे कामाला निघले आहे सिद्धापल्ली कंपनीमध्ये. तिथून मला चार साडेचारला फोन आला की माझ्या पती खाली वरतून खाली पडले आहे. तसेच आम्ही घरून निघलो आणि येता संजीवनी हॉस्पिटलमध्ये सांगितलं असता आम्ही तिथं गेलो. तिथून डायरेक्ट सांगितले की सरकारी दवाखान्यामध्ये चंद्रपूर येथे नेण्यात आलं आहे.